हां दादा, तुम्ही या ठिकाणी या मंदिरात पूजा करायला आले होते, मला खूप बरं वाटलं. एक उच्च शिक्षित माणूस इथं असं एक धार्मिक विधी करतात, मला आवडलं. पण मला असं म्हणायचं आहे की तुम्ही काय करतात नेमकं व्यवसाय? जळगावला असतात का अन्य कोणत्या गावाला असतात?
नाही, मी तर माझं एज्युकेशन झालेलं आहे बॅचलर, आणि मी आता बाहेर देशात असतो.
हां. कुठे कुठे कुठे?
दुबईमध्ये असतो.
तुम्हाला असं काय वाटलं की भारत सोडून आपण दुबईला व्यवसाय नोकरी करावी बुवा असं?
दुबईला सर्वात जास्त सॅलरी आहे.
अच्छा.
इथे रोजगार खूप कमी आहे.
हां.
कमीत कमी भरपूर लोक 2-2, 3-3 महिने वाट पाहतात त्यांच्या पगारासाठी.
हां हां तिथं तसं नाही का?
तिथे तसं नाही आहे.
ना.
तिथे टायमावर पगार मिळतोय, पगार जास्त आहे. तिथे बाहेरचे जे लोक येणार आहे त्यांना राहायला खायला फुल सेक्युरिटी आहे.
हां हां
तिथली जी कंट्री आहे ती खूप डिसिप्लिन आहे.
आपल्याकडे नाही का असं भारतामध्ये?
एवढं डिसिप्लिन आपल्याकडे नाही आहे.
कशामुळे नाही? आपण बी तर रामाचे, देवाचे, कृष्णाचे, विठ्ठलाचे, हनुमंताचे पुजारी आहेत.
भक्ती असून फायदा नाही आहे.
हां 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 हां
त्याचं डिसिप्लिन आणि प्रत्येकाने एकजूट होऊन काम करायला पाहिजे.
हां आणि डिवोशन देशाप्रती.
देशाप्रती काहीतरी करायला हवं. ते आपलंच म्हणजे आपलं घर आहे म्हणून आपलं घर स्वच्छ ठेवायचं आणि बाहेर कचरा टाकायचा असं नाही.
हां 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 जसं आता या ठिकाणी या लोकांनी टाकलेलं आहे.
टाकलेलं आहे.
हां, आता इनफॅक्ट या ठिकाणी मंदिर आहे. मग तुम्हाला असं वाटतं का की आता समजा दुबई हा एक मुस्लिम कंट्री असताना आपले लोक तिथं जाऊन धंदा करतात, तिथं जाऊन नोकऱ्या करतात आणि त्यांना आवडतं, काय असं आहे बरं असं तुम्हाला?
आणि तिथल्या सर्व वस्तू व्यवस्थित आहे ना, सर्व सेटअप केलेला आहे, सर्व व्यवस्थित आहे, टायमिंग आहे.
असं का? हां,
तुम्हाला परत एकदा सांगतो मी, त्यांचं डिसिप्लिन आहे.
ते आपण नाही करू शकत का भारतीय माणसं?
आपण करू शकतो. तसं ते जेवढे आपले नगरपालिके महानगरपालिकेवाले त्यांनी ह्या गोष्टीवर काहीतरी एक प्रपंच मांडायला पाहिजे, एक मिटिंग ठेवायला पाहिजे की बाबा प्रत्येक सिटीनुसार, प्रत्येक कॉलनीनुसार की कुठल्या वस्तू कशा क्लीन ठेवायच्या, कशा ठेवायच्या, सर्व काही.
हां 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 ओके ओके. तसं तर नगरपालिकेमध्ये ही यंत्रणा आहे, आरोग्य खात्याची वेगळी, बांधकाम खात्याची वेगळी, तर कर वसुलीची वेगळी.
झाडूवाल्या बायांच्या गोष्टी सांगतो. झाडूवाल्या बाया इथे झाडू मारतील, इथे सोडतील, तिथे झाडू मारतील, तिथे सोडतील, असं नाही आहे.
हां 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 मग मग हां हां
बाहेर देशात असं नाही आहे. बाहेर देशात असं आहे, हा रोड दिला आहे त्या माणसाला, हा रोड जर सांगितलं त्याला की 24 तास क्लीन हवा तर 24 तास क्लीन हवा.
हां असं का?
तो ड्युटीवर असो किंवा नसो, तो क्लीनच पाहिजे.
नसो, केव्हा बी तो क्लीनच पाहिजे, नाही तर मी काम करून गेली नंतर घाण पडल्यास चालणार नाही.
नंतर गेला त्याचा पगार गेला.
ओ, असं आहे का?
तिथे असं आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की असं जर इथं लागू केलं तर इथलं विषय स्वच्छ होऊ शकतं?
शहर स्वच्छ होऊ शकतं, का नाही शकत?
हां, आता आता बघा तुम्ही या कॉलनी.
जळगाव शहरापासून जर सुरुवात केली तर खूप काही चांगलं होईल.
हां हां आता तुम्ही या 16 नंबर प्रभागमध्ये राहतात. हा रस्ता आता अवघ्या 6 किती कधी बनवला असेल अंदाजे?
आता बनवलेला आहे.
6 महिने, 5-6 महिने झाले का नको?
6, 5-6 महिने झाले, अजून पाऊस पण नाही पडला.
आज पाऊस पण पडला नाही तरी हा रस्ता कशामुळे उखडला असेल बरं?
कामाची म्हणजे यांनी जे काम केलेलं आहे ते काम बरोबर नाही आहे.
हां, बघ बघा बघा पाटील. हां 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 काम बरोबर
काम बरोबर नाही केलेलं आहे.
खडी निघते, खडी निघते.
नाही, पण आता काम बरोबर केलं नाही याचा अर्थ काय होतो की कोणीतरी याच्यात चोरी केलेली आहे.
चोरी केलेली आहे.
पण काही नगरसेवकांनी केली असेल, काही आमदारांनी केली असेल, काही नगरविकास मंत्र्यांनी केली असेल, काही अभियंत्यांनी केली असेल.
भरपूर जेवढे लोक जे कॉन्ट्रॅक्टरमध्ये त्यांनी सुद्धा करू शकतात.
हां, बरोबर बरोबर. पण
ज्यांनी जे पैसे बनवलेले आहे रस्ते, आता हे एवढेच रस्ते बनवले आहे हे प्रत्येक ठिकाणी.
हां
आता हा मधला रस्ता आहे, हा रस्ता बनवला, हा रस्ता सोडून दिला का?
हां मग मग तुम्हाला काय वाटतं की कॉन्ट्रॅक्टरने ज्याप्रमाणे त्याला ठेका मिळाला आहे आणि त्या ठेक्यामध्ये एस्टिमेटनुसार त्याला DSR रेटप्रमाणे रक्कम ठरवलेली आहे.
ठरवलेली.
तेवढी जर त्यांनी इमानदारीने वापरली, जरी त्याने 15-20% नफा खाल्ला तरी हा रस्ता चांगला बनू शकतो का नको?
वापरली असेल तर काम चांगला बनवला असता, अजून पण रस्ता बनवला नाही.
पण त्या कॉन्ट्रॅक्टरची मजबुरी काय आहे की त्याला यांना कमिशन द्यावं लागतं. जर असा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे का, मी कमिशन देणार नाही, मला जेवढं काम दिलं तेवढं करीन, असं कोणी आहे का जळगावमध्ये?
नाही, असं तर कोणी नाही करणार ना.
कशामुळे करत नाही ते लोक असं?
कारण कसं मिळणार नाही आहे पुढच्या वेळी.
तसं केलं त्यांना कॉन्ट्रॅक्टरच मिळणार नाही.
बरोबर बोलले.
बरोबर, पुढचे कॉन्ट्रॅक्ट मिळणार म्हणून इथल्या नगरसेवकांनी हां
पुढचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मिळणार नाही. आता हा रस्ता खराब झाला आहे. आता परत याला ते परत मंजुरी करतील खर्चासाठी, परत त्याच्यातले काही 50% खातील, 50% काम करतील, परत 50% खातील, 50%, असं हे वर्षानुवर्ष त्यांचं घर पण चालेल, त्यांचं सर्व काही चालणार आहे.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
असं आहे.
आणि म्हणून नगरसेवक श्रीमंत झाले आणि आमदार पण श्रीमंत झाले, आपण गरीब झाले.
आणि आपण झाले गरीब.
आता इनफॅक्टमध्ये सिमेंटचा रस्ता भारतीय तापमानानुसार तो 30 वर्ष टिकला पाहिजे असं स्टँडर्ड आहे. आणि या ठिकाणी कोणतीही जडजड आवर येत नाही. खडी, रेती, माती, मुरुम असे काही लोखंड बिखंडची वाहतूक या ठिकाणी नाही आहे. हां, फक्त टू व्हीलर येतात, सायकल येतात आणि खूप झालं तर एखाद दोन कार येते. तरी हा रस्ता उखडला कसा मग?
चुकीचं बांधकाम, चुकीचं आर्किटेक्ट, जे सिव्हिल इंजिनियर ते चुकीचे आहे.
अच्छा, हा, ओके ओके ओके.
त्यांनी जे त्यांना जे मटेरियल जे बनवतो आपण त्याची जी क्वालिटी आहे त्यांनी ती मेंटेन नाही ठेवली आहे.
हां, मी ही जबाबदारी नगरसेवकांची नाही का?
जबाबदारी नगरसेवकांची आहे, त्यांनी स्वतः स्वतः येऊन बघायला हवं होतं एक दिवस.
आमदाराची नाही का? बरोबर, चला चला, धन्यवाद. काय नाव आपलं?
किरण सोनवणे.
किरण सोनवणे. या, धन्यवाद. चालेल.